लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर परिसरात असलेल्या शिवाजीनगर येथील बाबासाहेब आंबेडकर हॉलजवळील अनुदीप हाईट या इमारतीत तब्बल एकाच वेळी चार घरफोडी झाल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहे. विशेष बाब म्हणजे आजूबाजूच्या घराची कडी लावून या चोरट्यांना ही घरफोडी केली आहे. या घरफोडीत चार घरांमधील हजारो रुपये, सोने आणि लॅपटॉप असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलेला आहे. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले आहे. याच परिसरातून दोन वेळेस घराच्या पार्किंगमधून दुचाकी चोरीच्या घटना देखील यापूर्वी घडलेल्या आहेत. दरम्यान स्थानिक नागरिकांनी तेव्हाच या भागात पोलिसांची गस्ती वाढवावी अशी मागणी केलेली होती, मात्र पोलिसांनी गस्ती वाढवली नाही असा आरोप केला जातोय. या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी आता तरी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते.
नेहमी नेहमी निवेदन देतो, अं, पाठपुरावा करतो. आता बघा शुक्रवारी देखील इथं सहा पाच सहा पोरांनी, अल्पवयीन मुलं होते, महिलांना मारझोड केली, अं, पार गाड्या फोडल्या. म्हणजे आम्ही फक्त पत अं, सांगत राहतो की काहीतरी झालं पाहिजे बुवा याच्यावर. आता देखील मागे देखील ते दोन मुलं वारले. आणि त्याच रात्री शुक्रवारी रात्री दोनच्या दरम्यान म्हणजे जो जो गाडी मालक आहे दोन वाजता तो राऊंड मारून गेला. तो म्हणला की मी गाडी बघून आलो आणि दोन नंतर अशी घटना झाली. आणि आता नागरिकांचं तेच म्हणणं आहे की दोन नंतर म्हणजे पहाटेच्या वेळेस या चोऱ्या होत्या. अहो विशेष वाटतं आम्हाला, खूप लहान लहान मुलं ना, आम्ही असं म्हणतच नाही कायदा सुव्यवस्था अबाधित नाही किंवा कोणी लक्ष देत नाही, परंतु पाठपुरावा झाला पाहिजे. जर आपण नागरिकांना, नागरिक कोणाकडे आशा घेऊन येतात, आमच्याकडे घेऊन येतात, ते आम्हाला विनंती करा साहेब काहीतरी करा. आता लगेच मला फोन आला, नाही चोरी झाली. अरे बाबा म्हणलं परवाच्या दिवशी असे लहान लहान मुलांनी असं केलं. कोणी ऐकताना फोनही केला. त्या दिवशी आम्ही मिटिंग घेतली, चौक मिटिंग. पी आय साहेबांना लोकनेते दिनकरांना पाटील यांनी सांगितलं, परत पत्राद्वारे सीपींना पण सांगितलं की साहेब हे थांबलं पाहिजे कुठंतरी, कुठंतरी हे थांबलं पाहिजे, कारण खूप भयंकर आहे. त्या दिवशीची परिस्थिती, मी बॉम्बे नाक्यावरून परत आलो इथं आणि लगेच पोलिसांना फोन केला की काय झालं भाऊ बघा तुम्ही. पोलिसांचं म्हणणं आहे, पण जो फोन करायला गेला त्याला सतत विचारलं जातं. आणि ते मुलं पकडले, नागरिकांनी त्या मुलाला धरून ठेवलं, एक मुलगा पकडला, त्याच्यामुळे सर्व मुलांची लिंक लागली. आणि पी आय निहाळे साहेब त्यांचं ते मी फोनवर सुद्धा अभिनंदन केलं, त्यांनी खूप मदत केली, त्यांनी सर्व ऐकून घेतलं. पुढं आम्ही सी पी साहेबांकडे जावं लागेल शेवटी मग, कारण आम्ही त्या दिवशी मी निहाळे साहेबांचं म्हणजे डबल सांगतो, त्यांनी आमच्या शब्दाला किंमत दिली, त्यांनी एकदम भारी चांगल्या भाषेत मदत केली. परत पी आय साहेबांनी देखील लक्ष घातलं पाहिजे अशी माझी विनंती आहे.
या ठिकाणी सगळ्या बाहेरच्या कड्या लावलेल्या होत्या आणि ते चोर कधी आले काय आले लक्षात आलं नाही. मी पार्किंग वरती बसलेलो होतो गॅलरीत, पण मग ते कड्या कधी लावल्या आणि ते चोर कसे आले याचं काही लक्षात आलं नसल्या कारणामुळं वरच्या चार घरांच्या चोऱ्या झाल्या. पोलीस प्रशासनाने बा बा- रात्रीचं बा लक्षात घालायला पाहिजे, गाडी फिरवायला पाहिजे. अं, लोकांच्या चोऱ्या होत्या, हे होत्या, त्यामुळं त्यांच्याकडे बा थोडंसं त्यांनी इकडं लक्ष टाकायला पाहिजे. इकडं जास्त बेकारी वाढलेली आहे, या मोहाल्यांकडे इकडं जास्त बेकारी झालेली आहे. पोलिसांनी दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता, पाच वाजतापर्यंत बुवा दहशत घालीत राहावा, गाडी फिरवीत राहावा. बारा एक वाजेपर्यंत तो लोक जागीच राहतात असे बी एक दीड दोनपर्यंत.
रात्री पावणे तीन वाजता सगळ्यांचे दरवाजे बंद करून कड्या लावून तीन नरधम इथं येऊन च चार घरांची चो तोडफोड क- करून एकाचं लॅपटॉप गेलं, एकाचे आज द दसवा आहे त्यांचं, चौ चोवीस तारखेला ते वारले अटकमध्ये, त्यांचंसुद्धा घर आज फोडण्यात आलं. अ, कार्बन नाका आंबेडकर हॉल कमीत कमी साधारण तीस पस पन्नास साठ हजार रुपयाचे चौघ मिळून हे दोघा घरांमध्ये तर एवढं हे नाही होतं. दीपक मौले साहेबांचं पण घर एक इकायचं बाकी राहिलेलं आहे, ते पण घर फोडण्यात आलं.
याबाबत नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Satpur.